नमस्कार मी जालना जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून आज पहिल्यांदा इथे पाऊल ठेवलेला आहे जालना जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून तसं तुम्ही जालना जिल्ह्यात अनेक वर्ष अनेक वेळा अनेक वेगवेगळ्या निमित्ताने आलेली आहे आज माझ्यासोबत जालन्याचे कलेक्टर आणि एस पी दोघेही आहेत आणि जिल्हा पालकमंत्री म्हणून मला मिळाल्यानंतर पहिला दिवस कोणता असावा तर प्रजासत्ताक दिनासारखा कुठला दिवस असेल त्या दिवशी मी इथे पहिलं पाऊल ठेवलं आज प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडा वंदन केलं ध्वजारोहण केलं आणि खूप चांगले वेगवेगळे वे कार्यक्रम जे देशभक्तीवर असे कार्यक्रम होते तेही केले त्याच्यानंतर पशुसंवर्धन आणि एन्व्हायरमेंट अँड क्लायमेट चेंज विभागाची चे बैठक देखील घेतली तसेच कलेक्टर आणि पूर्ण जिल्हा नियोजनच्या अधिकाऱ्यांसमवेत जिल्हा नियोजन आराखडा काय असावा ह्याच्याबद्दल एक जर ती चर्चा झाली या जिल्ह्याविषयीची डिटेल माहिती घेतली आणि इंडस्ट्रीच जे डेलिगेशन होतं इथले जे उद्योजक होते त्यांच्याही डेलिगेशन बरोबर भेट घेतली आज आता याच्यानंतर मी ड्राय पोर्टला देखील भेट देणार आहे जालना हा उद्योजकांचाही जिल्हा म्हणून ओळखला जातो मी अशी म्हण कालच ऐकली की जालना सोने का पालना तर मी म्हंटल की हे सत्य आहे तर आनंद असेल तर राहावं याच्यासाठी काय योगदान करता येईल आणि सामान्य माणसापर्यंत या सगळ्या गोष्टींचा कसा आपल्याला लाभ पोचवता येईल याच्यासाठी मी कटिबद्ध राहीन पालकमंत्री म्हणून काम करत असताना मी लोकांना विनंती केली की के आता आज पहिला दिवस होता सत्कार झाला कौतुक झालं ठीक आहे पुढच्या वेळी येताना कोणीही सत्काराचं कुठलंही साहित्य आणण्याची गरज नाही एखादं गुलाबाचं एक फुल गुला आणलं तरी चालेल अधिकाऱ्यांना मात्र मी तसं सूचना केली नाही कारण ना माझ्या आजूबाजूला जरा जास्त गर्दी असल्यामुळे अधिकारी ओळखू येत नाही त्यामुळे ते जेव्हा येतील स्वागत करतील तर माझा त्यांच्याशी परिचय होत राहील आज कलेक्टरांनी आम्ही बैठकीमध्ये एक निर्णय होता त्याच्यावर माझी स्वाक्षरी सुद्धा घेतली की पर्यावरणाच्या दृष्टीने इथे प्लास्टिक आणि जे पर्यावरणाचा ह्रास करतात अशा गोष्टी बॅन कराव्या म्हणून आपण जर पाहिलं तर इथे बाटल्या सुद्धा त्यांनी पाण्याच्या दिलेल्या होत्या त्या वेगळ्या होत्या मला वाटतं ते स्टील थर्मस सारख्या बाटल्या होत्या आणि ते आम्ही कंटिन्यू करावा अशा बद्दल केली सगळ्याच कार्यालयामध्ये त्याचं रेप्लिकेशन व्हावं हा माझा आग्रह असणार आहे पालकमंत्री म्हणून अत्यंत काम इथे माझ्याकडून होईल इथे प्रत्येकाला सारखा सन्मान दिला जाईल कारण जेव्हा आपण शपथ घेत असतो मंत्री झाला कस न बाळगता काम करेन ही शपथ आपण घेत असतो आणि तसंच काम मी आयुष्यात करत आली आहे भविष्यात करेन तशाच कामाची प्रचिती आपल्याला येईल सर्व वर्गांना सर्व जाती धर्मांना आपल्याला कम्फर्टेबल असं वातावरण करून त्यांचे प्रश्न च मंच नक्कीच इथे उपलब्ध करून दिला जाईल दिला नियोजन त्यांची अनुयायी म्हणून एक जालण्याशी वेगळा संपर्क अ, मी युवा मोर्चा अध्यक्ष असताना संतोष जानवे उपाध्यक्ष होते राहुल लोणीकर इथले अध्यक्ष होते अर्जुनराव खोतकर असतील रावसाहेब दानवे असतील पवनराव लोडीकर असतील इव्हन खासदार सुद्धा उपस्थित होते झेंडा वंदनाच्या कार्यक्रमाला आमदार नारायण नारा कोचे होते तर एक सर्वांना कम्फर्टेबल वाटावं वा, असं काम करणं हे पालकाचं कर्तव्य ते मी करेन एवढं निमित्ताने सांगेन बाकी उद्योजकांशी चर्चा करून त्यांचे काही विषय आहेत पशुसंवर्धन विभागामध्ये जालनाला जास्तीत जास्त कसं आपण निधी देऊ शकतो नीत विकास करू शकतो त्याचे काही विषय हे मी आता हाताळलेले आहेत इंडस्ट्रीच्या लोकांच्या काय मागण्या आहेत त्याही बदलल्या आहेत पर्यावरणाच्या दृष्टीने निर्णय घेता असं त्यांनाही आवाहन केलेलं आहे बाकी तुम्हीही सगळे सहकार्य कराल अशी अपेक्षा आहे आणि त्यापेक्षे तुम बदल तुमचा प्रतिसाद चांगला राहील विश्वास व्यक्त करते आता तुम्हाला कोणाला काही प्रश्न विचारतील या संदर्भात जरूर पहिला प्रश्न असा आहे की आम्हाला स्टेटमेंट असं नाही मला पत्रकारांनीच विचारलं की तुम्हाला बीड मिळालं नाही म्हणलं नाही मिळालं मिळालं असतं तर आनंद झाला असता आपल्या जिला नाही मिळाला तर आनंद होणारच आहे नाही कोणालाही मी तिथे पाच वर्ष पालक म्हणून काम केलं पण जीवना मी जीवनामध्ये जे पण निर्णय होतात ना त्याला अनुभव म्हणून घेत असते जेव्हा मी शंभर टक्के संघटनेचं काम केलं पाच वर्ष कुठल्याही पदावर संविधानिक न राहता तर तोही माझ्यासाठी खूप चांगला अनुभव राहिलेला आणि जालन्याचं काम करत असताना हे मला बीड एवढंच मी प्रेमाने करेल तेवढंच मी पारदर्शकतेने चांगलं काम करेल आणि फक्त साहजिक आहे बीडमध्ये मला तशी माझी मनाची तयारी होती की मला दुसऱ्या जिल्हा मिळेल पण आपल्या जिल्ह्यात काम करावं आपल्या कार्यकर्त्यांचा एवढा मोठा संचय असताना असं वाटलं त्याच्याबद्दल कुठली नाराजी नाही मी त्याच दिवशी क्लिअर केलं त्याची बातमी कोणी लावू नये शेगडचा जिल्हा आहे त्याच्यामुळे राजकारणा भाजपमध्ये इथे दोन गटबाजी आहेत मागचे पालकमंत्री पण त्यापासून परेशान होतो मला सामोरं जा मी अनुभव तर अजून काही आला नाही आजच मी आलेली आहे पण मी राजकारणात नवीन नाही बावीस तेवीस वर्ष झाले मी ऍक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये आहे राज्याच्या कोर कमिटीमध्ये काम करते जिल्ह्यामध्ये कुठल्या राज्यात कोणाला तिकीट द्यावं या कमिटीत पण मी आहे जी आम्ही केंद्रामध्ये साक्षात प्रधानमंत्री मोदी आणि अमित यांच्यावर बसून आम्ही निर्णय घेत असतो राष्ट्रीय अध्यक्षांवर निर्णय घेतो त्यामुळे मला प्रत्येक जिल्ह्याच्या राजकारणाविषयी संपूर्ण माहिती आहे जेवढं शक्य आहे तेवढं कोणालाही असुरक्षित वाटणार नाही असा मी प्रयत्न करेन आणि विकासापुरता आणि जिल्ह्यांचं मंत्री म्हणून जे माझे दायित्व आहे त्याच्यापुरताच हा विषय मर्यादित ठेवेन बाकी कोणाचे हस्तक्षेप करण्याचं माझं काही कारणही नाही ना औचित्य नाही काही गडकरीजीत यांनीच जा आता मी ऑलरेडी प्रस्तावनेत बोलले मी पहिले इंडस्ट्रीचं डेलिगेशन बोलवलं आणि त्यांनाही सांगितलं की तुमच्या अडचणी आम्हाला सांगा आणि आमच्या अडचणी दूर करण्यासाठी तुमचं योगदान असू द्या ते प्रदूषणावर बोलले नक्कीच आहेत मी तर प्रदूषण मंत्री होऊन महिनाच झालाय प्रदूषण तर पंचवीस वर्ष तीस वर्ष झाले हो काय जशी पृथ्वी झाली आहे तसं चालू झालेलं आहे आणि आज आज जग सगळं जग या विषयाकडे गंभीरतेने बघतोय त्यामुळे हे फक्त मी केल्याने होणार नाही हे तुम्हालाही करायचंय तुम्हाला पण कोणाला तंबाखू खोन रस्त्यावर नाही आहे तुम्हाला पण प्लास्टिकचं रॅपर रस्त्यावर नाही फेकायचंय तुम्हालाही घरामधला ओला कचरा आणि सुका कचरा ह्याच्याबद्दल लक्ष द्यायचंय ज्याला ज्याला आपल्या गोष्टींविषयी काळजी आहे सामाजिक आणि आपल्या पर्यावरणाच्या त्यांनी त्याच्यामध्ये स्वतःही योगदान देणं अपेक्षित आहे नुसतं माझ्या कारणाने होणार नाही तुम्हाला सर्वांच्या सहकार्याने सर हे होईल कडक जिथे भूमिका घ्यायची तेव्हा मी कडकच घेईन आणि जिथे उपाय काढायचं तिथे उपायच काढेन इंडस्ट्री मला सहकार्य करेल असं त्यांनी सांगितलं प्रत्येक तालुक्यात समसमान वाटप होत नाही काही तालुक्यात जास्तीच वाटत होत नाही काही तालुक्यात असं तुमच्या काळात तालुक्याचा विषय न के मतदारसंघावर जसं मी जेव्हा मध्ये पालकमंत्री होते तेव्हा मी ज्या पद्धतीने प्लॅनिंग केलं जवळपास तसं करायचा प्रयत्न करेन त्यामुळे मी पालकमंत्री असताना पाच वर्ष मी निधी व्यक्तीला देण्याचा कधी जोर नव्हता हा निधी त्या भागामध्ये जावा आणि डायरेक्ट मला माहित असायचं कुठे काय काम आहे इथे आता मला एवढं माहित नाही की कुठे काय अडचणी आहे काम आहे त्याचा अभ्यास करायला मला वेळ लागेल पण सगळ्या मतदारसंघांना जवळपास न्याय मिळेल जवळपास आता साहजिक आहे एखाद्याला ऐंशी टक्के मिळेल एखाद्याला साठ टक्के मिळेल तेवढा बघता एकदम शून्य आणि शंभर टक्के असं आपल्याला दिसणार नाही नक्कीच पाटील जरंगी पाटलांच्या उपोषणाबद्दल अनेक वेळा असंख्य वेळा मी बोललेली आहे ते त्यांचा लढा आहेत त्याच्याविषयी माझ्यामध्ये पूर्ण मनामध्ये संपूर्ण सन्मान आहे आणि संविधानिक चौकटीत बसून त्यांच्या काय कोणाच्याही लढ्याला न्याय मिळावा अशीच माझी भूमिका आहे आता ते उपोषणाला बसले आज माझं पहिलंच पाऊल आहे जिल्ह्यामध्ये त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर नक्कीच मी तयार आहे कारण शेवटी जेव्हा आपण कोणाच्या उपोषणाला किंवा कोणाच्या आंदोलनाला भेट देतो तर तिथलं वातावरण कसं असावं ही जबाबदारी त्यांची असते ती जबाबदारी त्यांनी घेतली आणि त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर मी नक्कीच भेट द्यायला तयार आहे तसा निरोपही मी त्यांना पाठवीन आणि त्यांच्या निरोपाची प्रतीक्षा करेन पाहिजे त्याच्यामुळेच मी भेट देते की त्याची गती वाढवावी मला सगळ्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत लक्षात आलं की तिथे सीडचा पण आपला इथला जो प्रकल्प आहे तोही पेंडिंग आहे त्याच्यामुळे तिथे भेट देते आता ते भेट देऊन मी मुख्यमंत्र्यांपर्यंत ते विषय नेऊ शकते संबंधित केंद्रीय मंत्र्यांपर्यंत नेऊ शकते संबंधित राज्याच्या मंत्र्यांपर्यंत नेऊ शकते आणि त्याचा पाठपुरावा करू शकते हे माझ्या आख्या आहे मी म्हणजे सगळ्या जिल्ह्याचं सगळंच एकदम असं जादूची गांडेंनी फिरवेन बदलेन असा मी आव आणला तर लोकांना वाटेल यांना अहंकार आहे माझ्या लिमिटमध्ये मी जे करायचं ते प्रयत्न करेन आणि माझ्या लिमिटमध्ये केल्यावर दिसेलच बदल असं मला विश्वास होत लोकसभेपासून झाल्यापासून जाना जिल्ह्याला मी पालकमंत्री आहे म्हणून गती मिळेल असं म्हणणं अयोग्य पण नक्कीच आमचं सरकार आलंय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेत अजित पवार उपमुख्यमंत्री आणि वित्त मंत्री आहेत आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा कालच दौरा झाला ते उपमुख्यमंत्री आहेत आणि एवढे अनुभवी लोक राज्याचं नेतृत्व करत आहेत तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री म्हणून काम करताना निश्चितच विकास होईल नॅचरली ना दानवे साहेब केंद्रीय मंत्री होते तर एखादा निधी आणण्यासाठी सोय असेल आणि आता वाटत असेल जनतेला तसं पण त्यांच्याही सूचना घेऊन ज्या गोष्टींना गती देता येईल दे। ते मी घेऊ लास्ट क्वेश्चन काय वाटते त्याचे उत्तर देते बर्ड फ्लू विषय बोलते बर्ड फ्लू विषयीचा माझा आढावा रेग्युलर चालू आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी आम्हाला आढळलं तर तिथे आम्ही तात्काळ कारवाई केलेली आहे पण जी आकडेवारी समजा सहज आपल्याला कुठल्या माध्यमातून येते युट्यूब वगैरे त्याच्यावर आपण फार प्रभावित न होता सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून आकडेवारीवरच आपण लक्षात ठेवावं कारण खूप गोष्टी आजकाल लगेच पसरतात मध्ये आता परत झालं की कोविड परत आला वगैरे असं एकदम लोकांमध्ये त्याच्यामुळे घबराहट हो निर्माण होते तर तशी परिस्थिती अजून नाही तशी आल्यास आम्ही स्वतः जनतेला अवेअर करू आणि त्याचे जे काही आम्हाला त्याच्यामध्ये उपाययोजना करायचे त्या नक्कीच करू आमचं लक्ष आहे त्याच्यात या विषयावर मी काही टिप्पणी करत नाही कोण काय बोललं कुठे काय बोललं आणि कोणाला बोललं याच्यावर मी कधीच बोलत नाही कृषी संवर्धन विभागाची अवस्था म्हणजे अनेक रिक्त जागा आहे जवळपास पंचवीस टक्के कर्मचारी कार्यरत आहेत पंचाहत्तर टक्के रिक्त जागा आहे त्याच्यावर खूप लवकर त्वरित जागा भरण्याकडे आम्ही लक्ष देतो कारवाई होईल आता मी चार्ज घेऊन सहा सहा आठ महिन्यामध्ये प्रचंड बदल त्याच्यामध्ये दिसेल असं आमचं प्लॅन आहे उद्याच सन्माननीय मुख्यमंत्री महोदय शंभर दिवसाच्या आमच्या प्लॅनची बैठक घेत आहेत त्याच्यामध्ये हे सगळे विषय आहेत प्रश्न इथल्या लोकप्रतिनिधी इथल्या लोकप्रतिनिधी बरोबर बोलून दन मी शेवटी बाहेरच्या जिल्ह्यातून इथे पालकमंत्री इथल्या कर्जा लक्षात घेऊन तो प्लॅन आम्ही करू आता तो फार फारच प्रीमियाच्युअर होईल मी काही एवढ्या मोठ्या गोष्टी बोलतो प्रश्न असा होता हे पण आम्ही जेव्हाही इंडस्ट्रीला भेटते तेव्हा त्यांचे काही मागण्या असणारच हे कमी करा हे वाढवा सबसिडी वाढवा आणि दर कमी करा तर प्रत्येकाची मागणी आहे मी त्यांनाही हेच म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टींवर विचार करून योग्य ते निर्णय घेऊ एखादी इंडस्ट्री मोठी असेल त्याच्यावर असंख्य लोक त्याच्यावर तिथे उपजीविका करत असतात तर त्यांना अँटी एस्टॅब्लिशमेंट आपण नाही आहोत जेवढे इंडस्ट्री येतील आपल्याकडे तेवढं चांगलं आहे ते फक्त त्या इंडस्ट्री आपल्या सगळ्या चौकटीत नियमात बसून पर्यावरणाचा ध्रास न करता काम करतील तर अजून चांगलं आहे थँक्यू दोन गट आहेत ते आता ते दोन गट आहेत असं मी मान्यच केलं नाही त्यामुळे मी पुढचं काही बोलू शकत नाही प्रदूषण आणि पर्यावरण म्हणजे स्टॉम चालतो खाड मशीन चालू आहे दोन तीन जागेवर मोठं इनलिगल झाडाची झाड याच्यामध्ये ना विभाग वेगवेगळे येतात झाडाची कटाई वगैरे हे विषय वन विभागाकडे येतात पर्यावरण म्हणून नाही आम्ही नोटीस देतो जिथे आम्हाला वाटतं हो की ह्याच्यामुळे प्रदूषण होतो आणि त्यांची पूर्तता करायला होती नक्की लक्ष वर